तुम्ही दरवर्षी संक्रांतीला तिळगुळ देता, गोड बोलता, हसता, आनंदी राहतात, एकमेकांना शुभेच्छा देता, पण तरीही आयुष्य बदलत नाही. पण आपण थोडा तरी विचार केला आहे का, असं का बरं होत आहे? जर हे सगळं केल्यानंतरही मनात शांतता येत नसेल, तर एक प्रश्न स्वतःला विचारा, खरंच पुण्य मिळालं का? मित्रांनो, विचार सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे. हा व्हिडिओ मी खूप मेहनतीने बनवला आहे. कृपया व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे माझ्या मेहनतीला खरी किंमत मिळते. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. आज मी तुम्हाला कोणतीही गोष्ट सांगणार नाही. मी फक्त एक सत्य समोर ठेवणार आहे, जे 90% लोकांना कधीच सांगितलं जात नाही. आपण सगळे चांगले लोक आहोत. देवाला मानतो, परंपरा पाळतो, दान करतो, स्वच्छ कपडे घालतो, पूजा करतो, पण मनाच्या आत तक्रार आहे, असमाधान आहे, राग आहे, चिडचिड आहे, तुलना आहे. आपण म्हणतो, मी इतकं सगळं करतो, तरी माझ्याच आयुष्यात अडचणी का? इथेच ती जागा आहे जिथे आपली भक्ती अडखळते. संक्रांती म्हणजे फक्त सण नाही. संक्रांती म्हणजे फक्त तिळगुळ नाही. संक्रांती म्हणजे बदल, सूर्याचा बदल, दिशेचा बदल आणि त्याहून महत्त्वाचं मनाचा बदल. पण आपण काय करतो? फक्त तारीख बदलतो, कपडे बदलतो, स्टेटस बदलतो, मोबाईल बदलतो, मन तसंच ठेवतो. तीळ म्हणजे काय? तीळ कडू असतो. आयुष्यही कडू असतं. संघर्ष असतो, अपमान असतो, अपेक्षा तुटतात. गूळ म्हणजे काय? गोडी, स्वीकार, समजून घेणं. तिळगुळ देण्याचा अर्थ आहे, माझ्या आयुष्यात कडूपणा आहे, पण मी तो गोडीने स्वीकारतो. पण आपण काय करतो? तिळगुळ देतो आणि मनात कडूपणा ठेवतो. आपण शिकवलं गेलो, देणं, दान कर, भेट दे, सहाय्य कर. पण कुणीही आपल्याला हे शिकवलं नाही, सोडणं, राग सोडणं, तुलना सोडणं, अपेक्षा सोडणं. देवाला देणं सोपं आहे, पण देवाला स्वतःला बदलून देणं खूप अवघड आहे. इथेच ती चूक होते. तिळगुळ देताना आपण एक गोष्ट सोडत नाही, अहंकार. आपण म्हणतो, मी बरोबर आहे, मीच जास्त सहन करतो, मीच जास्त देतो. देवाला गूळ नको असतो, देवाला तुमचा अहंकार नको असतो. पुण्य म्हणजे काय? देवाकडून काही मिळणं नाही. पुण्य म्हणजे मन हलकं होणं. जर दान केल्यानंतर तुम्हाला समाधान मिळालं नाही, जर गोड बोलल्यानंतरही मनात राग शिल्लक आहे, तर समजा पुण्य मिळालंच नाही. कारण पुण्य हाताने मिळत नाही, ते मनातून मिळतं. आपण बदलायला घाबरतो, कारण बदल म्हणजे स्वतःकडे पाहणं, आणि स्वतःकडे पाहणं सगळ्यात अवघड असतं. आपण म्हणतो, मी असाच आहे. पण देव म्हणत नाहीत की तू वेगळा बन. देव फक्त म्हणतात, तू खरा बन. संक्रांती म्हणजे देवाने दिलेला एक क्षण, जिथे तो विचारतो, तू स्वतःशी प्रामाणिक आहेस का? अनेक वेळा आपण म्हणतो, देव काहीच करत नाहीत. पण देव गप्प असतात, कारण उत्तर बाहेर नसतं, उत्तर आपल्या आत असतं. देव ओरडत नाहीत, ते वाट पाहतात. आपण कधी स्वतःला ऐकतो का? आजचा माणूस देवाला वापरतो, भक्ती करतो, पण बदलायचं नाही. देवाकडे मागतो, पण सोडायचं नाही. संक्रांतीचा खरा प्रश्न आहे, तू काय देतोस हा नाही. खरा प्रश्न आहे, तू काय सोडतोस? सूर्य उत्तरायणाला येतो, प्रकाश वाढतो, अंधार कमी होतो, पण आपण आपल्या आतला अंधार घेऊनच पुढे जातो. देव म्हणत नाही की तू परफेक्ट बन. देव फक्त म्हणतो, जरा प्रामाणिक बन. खरी भक्ती मोठ्या आवाजात नसते, ती शांत असते. खरी भक्ती लोकांना दाखवण्यासाठी नसते, ती स्वतःला बदलण्यासाठी असते. जर तिळगुळ देताना तुमचं मन थोडंसं जरी मोकळं झालं, तरच ती संक्रांती झाली. देव शिक्षा देत नाहीत, ते आरसा दाखवतात. संक्रांती म्हणजे देवाने दिलेला आरसा, जो विचारतो, तू खरंच बदललास का? या संक्रांतीला एकच गोष्ट करा, कोणालाही काही सिद्ध करू नका. देवाला नाही, लोकांना नाही, फक्त स्वतःला विचारा, मी खरंच बदलतोय का? जर उत्तर हो असेल, तर समजा पुण्य मिळालं. आज तिळगुळ द्या, पण त्याआधी मनातला कडूपणा थोडासा सोडा, कारण देवाला गोड नको असतं, देवाला माणूस बदललेला हवा असतो.